गुडघ्यामधील ग्रीस संपणे किंवा गुडघ्यामध्ये वेदना होणे, हाडांमधून कटकट आवाज येणे, गुडघ्यांच्या स्नायूंना सूज येणे, दोन हाडांचे घर्षण होऊन गुडघ्याची झीज होणे, गुडघ्याचा खुर्चा खराब होणे असा कोणताही त्रास झाल्यास आपल्याला वाटतं की वाढत्या वयामुळे हे त्रास होत असतील. अनेकांचा सकाळी उठल्यावर गुडघा जॅम होतो, गुडघा हलवताही येत नाही आणि अनेकदा आपण चालूही शकत नाही. त्यासाठी डॉक्टरांकडे गेल्यावर अनेक डॉक्टर पण आपल्याला त्यावर उपाय म्हणून खूप सारे औषधे लिहून देतात. पण आज आपण कोणतंही औषध न घेता नैसर्गिकरित्या गुडघ्यांमधील सायनोव्हियल फ्लुइडची म्हणजेच गुडघ्याच्या दोन हाडांमधील ग्रीससारख्या चिकट पदार्थांची पुनर्निर्मिती करण्यासाठी अत्यंत इफेक्टिव्ह असे 5 उपाय जाणून घेणार आहोत. या उपायांच्या नियमित वापराने गुडघ्यांमधील कमी झालेले वंगण पुन्हा बनायला लागते, गुडघ्यांना आलेली सूज कमी होते, सांधेदुखीपासून आराम मिळतो, गुडघ्याचे कार्टिलेज पुन्हा दुरुस्त व्हायला लागते आणि हाडांच्या आणि जॉईंटच्या अनेक समस्यांपासून आपली कायमची सुटका होते. या उपायाच्या नियमित वापराने गुडघेदुखीसाठी आपण वर्षानुवर्षे घेत असलेल्या औषधांपासून तर आपल्याला मुक्ती मिळेलच, पण डॉक्टरांनी आपल्याला गुडघे बदलण्याचं ऑपरेशन सांगितलं असेल तर तेही या घरगुती उपायांनी टळून जाईल. गुडघेदुखीवरचे नैसर्गिक उपाय समजून घेण्याआधी आपण हे बघू की याचा गुडघ्याच्या कोणत्या कोणत्या त्रासांसाठी उपयोग होऊ शकतो. गुडघ्याचा सर्वात मुख्य त्रास म्हणजे गुडघ्यांमधील ग्रीस संपणे. अनेक पेशंट जेव्हा डॉक्टरांकडे जातात तेव्हा डॉक्टर सांगतात की तुमच्या गुडघ्यातलं वंगण किंवा तेल संपलं आहे आणि आता ते परत बनणार नाही, गुडघ्याचं हाड झिजलं आहे आणि आता आपल्याला गुडघ्याचं ऑपरेशनच करावं लागेल. हे सर्व टाळण्यासाठी सर्वात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे मधात फर्मेंट केलेला लसूण. त्यासाठी आपल्याला थोडा मध घ्यायचा आहे. मधामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी घटक असल्यामुळे आपल्या गुडघ्यातली सूज लवकर कमी होते व गुडघ्यातील वंगण पुन्हा वाढायला सुरुवात होते. त्याचबरोबर लसणाच्या नियमित वापराने गुडघ्यांमधील विषारी घटक आपोआपच बाहेर पडतात. बरणीभर मधामध्ये व्यवस्थित सोलून लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. 10 ते 15 दिवस व्यवस्थित मुरण्यासाठी हे भरून ठेवायचं आहे. हा लसूण खाल्ल्याने आपल्याला कोणत्याही इंग्लिश औषधांपेक्षा 10 पटीने जास्त फायदा होतो. 10 दिवस झाल्यानंतर त्या बरणीमधून एक लसणाची पाकळी काढून दिवसातून 2 वेळा, एकदा सकाळी उठल्यावर उपाशीपोटी आणि दुसऱ्यांदा संध्याकाळच्या वेळेस गरम पाण्याबरोबर चावून चावून आपल्याला खायची आहे. याच्या नियमित सेवनाने शरीरातील अँटीऑक्सिडंट वाढून गुडघ्याच्या आत जे इन्फेक्शन झालेलं असतं, ज्याच्यामुळे गुडघा कडक आणि लॉक झालेला असतो, हे सगळे प्रॉब्लेम नष्ट होऊन गुडघ्यामध्ये पुन्हा ग्रीस बनायला लागते. त्याचबरोबर हा उपाय आपल्या लिव्हरची आणि रक्तवाहिन्यांची सर्व्हिसिंग करून कोलेस्ट्रॉलला पण कमी करतो. ज्यांना डायबिटीस असतो अशा लोकांनी मधाऐवजी लसूण पाण्यामध्ये बुडवून 10 दिवसांसाठी फ्रीजमध्ये ठेवायचा असतो आणि सकाळ आणि संध्याकाळ एक एक पाकळी खायची असते. गुडघ्याचा दुसरा महत्त्वाचा त्रास म्हणजे सकाळी उठल्यावर गुडघ्यामध्ये कडकपणा जाणवणे, ज्याला आपण मॉर्निंग स्टिफनेस असं म्हणतो, ज्याच्यामध्ये गुडघ्यांचे कार्टिलेज म्हणजेच गुडघ्याचा खुर्चा डॅमेज होतो आणि त्यामुळे गुडघ्याला सूज येते. गुडघ्याच्या मागच्या बाजूच्या नसा फुगतात. काही पेशंटच्या गुडघ्यामध्ये पाणी जमा होते आणि याला सर्जरीशिवाय उपाय नाही असं आपल्याला सांगितलं जातं. आता या सर्व त्रासांसाठी आपल्याला लागणार आहे ओव्याचं तेल.
ओवा हा हजारो वर्षांपासून आयुर्वेदिक औषधांमध्ये एक प्रमुख घटक म्हणून वापरला जातो. ओव्यामध्ये अँटीस्पास्मोडिक गुणधर्म असतात. म्हणजेच असा कोणताही आजार जो हाडांपासून सुरू होऊन स्नायूंपर्यंत पसरतो, मग तो कॅल्शियमच्या कमतरतेमुळे आपल्या गुडघ्याची रचना कमकुवत झाली असू दे किंवा हाडांना हात लावला की वेदनेचे कळ येऊ दे, अशा वेळेस ओव्याच्या तेलाने दिवसातून 2 वेळा गुडघ्याची मालिश करा. तुम्हाला 2 ते 3 दिवसात हे लक्षात येईल की सकाळी उठल्यावर आपला जो गुडघा कायम कडक असायचा, गुडघ्याची हाडं आखडलेली असायची, आपल्याला चालताना उभं राहायला त्रास व्हायचा, गुडघ्याच्या वरती आणि गुडघ्याच्या खाली ज्या वेदना असायच्या त्या ओव्याच्या तेलामुळे हळूहळू कमी व्हायला लागल्या. तिसरा महत्त्वाचा त्रास म्हणजे गुडघ्यांमधून कटकट असा आवाज येणे, ज्याच्याबरोबर अनेकांना गुडघ्याच्या मागे व्हेरिकोज वेन्सचा पण त्रास सुरू होतो. गुडघ्याच्या नसांमध्ये ताण येतो, ज्याला आपण मॉर्निंग स्टिफनेस म्हणतो, त्यालाही आपल्याला सामोरे जावं लागतंय, ज्याच्यामध्ये सकाळी गुडघा लॉक होतो आणि आपल्याला गुडघ्याची हालचाल करायला वेदना होतात. आणि या सर्व त्रासांवर रामबाण उपाय म्हणजे जवस. जवसामध्ये अँटीऑक्सिडंट, आयर्न, प्रोटीन आणि व्हिटॅमिन B6 असते, जे शरीरातील रक्त वाढवून हाडांच्या वेदना दूर करते. त्याचबरोबर जवसामध्ये ओमेगा-3 ॲसिड्स असल्यामुळे हृदयाच्या रक्तवाहिन्या कधी ब्लॉक होत नाहीत. जवस हे रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण 18% कमी करते. जवस नियमित खाल्ल्याने आतड्याचा कर्करोग व्हायची शक्यता जवळपास नष्ट होते आणि गुडघ्यांमध्ये पुन्हा एकदा वंगण तयार व्हायला लागते. पूर्वीच्या काळी आपल्या प्रत्येक जेवणामध्ये जवसाची चटणी असायची. आधुनिक काळात आपण ही सवय बंद केली आहे, पण मित्रांनो, पुन्हा आपल्या आहारामध्ये जवसाचा समावेश करण्याची वेळ आता आली आहे. गुडघेदुखीचे चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे अर्थरायटिस म्हणजे संधिवात, ज्याच्यामध्ये हातापायांच्या बोटांबरोबर शरीरातले मोठे सांधे आखडले जातात. खास करून सकाळच्या वेळेस गुडघा घट्ट होतो, हाडे गोठल्यासारख्या वेदना होतात. पण जसा जसा दिवस पुढे जाईल तसं तसं वातावरणात उष्णता वाढल्यामुळे वेदना आणि कडकपणा कमी व्हायला लागतो. मित्रांनो, गुडघ्याच्या संधिवातावर सर्वात पॉवरफुल उपाय म्हणजे हळद. आयुर्वेदानुसार हळद रक्त शुद्ध करणारी, बलवर्धक, कृमिनाशक आणि पित्ताचं शमन करणारी आहे. हळदीमुळे त्वचेचा रंग उजळतो. जर आपल्या पायांना सूज येत असेल तर हळद, गूळ आणि गोमूत्र या तिन्ही गोष्टी एकत्र करून गरम करून पिल्यास त्याचा खूप चांगला फायदा होतो. आंघोळीच्या आधी अर्धा तास शरीराला हळद, डाळीचं पीठ आणि मोहरीचं तेल हे एकत्र करून चोळल्यास शरीरावर येणारी खाज आणि कुठल्याही प्रकारचे त्वचारोग लगेच बरे होऊ शकतात. त्याचबरोबर हळदीमध्ये अँटी म्युटाजेनिक आणि अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म असतात. हळदीच्या सेवनाने गुडघ्याच्या हाडातील वेदना आणि सूज आटोक्यात येते, इन्फ्लामेशन कमी होते आणि त्याचबरोबर इन्फेक्शन कमी होऊन गुडघ्याचा सांधा मोकळा होऊन जातो. आपण रोजच्या जेवणामध्ये हळदीचं प्रमाण वाढवू शकतो. चहाऐवजी दुधामध्ये हळद टाकून रोज पिऊ शकतो किंवा ओली हळद टाकून बनवलेला काळा चहा तर अनेक मार्गांनी आपल्याला तंदुरुस्त बनवतो. पण अशा कोणत्या ना कोणत्या मार्गाने हळद आपल्या आहारामध्ये नियमितपणे घेतली गेली पाहिजे.
त्यानंतर पाचवा त्रास म्हणजे गुडघ्याचे लिगामेंट्स किंवा स्नायू यांना एकतर सूज तरी येते किंवा एखाद्या अपघाताने किंवा पाय मुरगळण्याने लिगामेंट्स ताणले जाऊन ते टियर होतात. मित्रांनो, आपल्या मांडीच्या आणि पिंढरीच्या दोन हाडांना मजबूत अशा 4 लिगामेंट्सनी बांधून ठेवलेलं असतं. ही बांधणी ज्या सांध्यांमध्ये असते त्या सांध्याला आपण गुडघा असं म्हणतो. गुडघ्याच्या लिगामेंट्सला दुखापत झाल्यामुळे पण आपल्याला गुडघ्याची हालचाल करताना वेदना होतात. गुडघ्यातील लिगामेंट्सच्या मजबूतीसाठी पाचवा उपाय म्हणजे नारळ पाणी. नारळाच्या पाण्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, सोडियम इत्यादी आवश्यक घटक असतात, त्यामुळे लिगामेंट्सचं आरोग्य चांगलं राहतं. त्याचबरोबर नारळ पाणी हे अल्कलाईन असतं. शरीरात जेवढी अल्कलाईन तत्व जास्त असतात तेवढं शरीर स्वतःला आतून स्वच्छ ठेवतं. त्यामुळे आजारी व्यक्तीला भेटायला जाताना पण आपण नारळ पाणी घेऊन जातो. गुडघ्यामध्ये सायनोवेल फ्लुइड बनवण्यासाठी नारळ पाणी अत्यंत इफेक्टिव्ह आहे, या सायंटिफिकली सिद्ध झालं आहे. त्याचबरोबर कोरफडीचा रस पण गुडघ्यातील वंगण बनवायला मदत करतो. त्यामुळे जर गुडघेदुखी असेल तर रोज सकाळी तुम्ही 2 चमचे कोरफडीचा गर खाल्लाच पाहिजे. मित्रांनो, आज आपण बघितलं की गुडघ्यातील ग्रीस परत बनवून गुडघ्याला मजबूत ठेवण्यासाठी मधामध्ये आंबलेला लसूण, ओव्याचं तेल, जवस, नारळ पाणी आणि कोरफडीचा गर यांचं नियमित सेवन अत्यंत इफेक्टिव्ह असा परिणाम देते. 3 महिने या उपायांचं सेवन करा आणि फरक अनुभवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या खाली न चुकता कमेंट लिहा. त्याचबरोबर गुडघेदुखीसाठी अत्यंत इफेक्टिव्ह व्यायाम आणि मसाज जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हिडिओला नक्की क्लिक करा. JIVAN URJA चिकित्सालयामध्ये आम्ही सामाजिक जाणीवेतून अनेक गरजू व्यक्तींवर विनामूल्य उपचार करतो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.